नमस्कार. वास्तुशास्त्रानुसार सकाळी काही गोष्टी दिसणं अशुभ मानलं जातं. सकाळी सकाळी या गोष्टी दिसल्या तर याचा परिणाम संपूर्ण दिवसावर होतो. प्रत्येकाला सकाळी उठताच आपली सकाळ चांगली आणि प्रसन्न जावी असे वाटतं. याचं कारण म्हणजे जर दिवसाची सुरुवात चांगली झाली तर संपूर्ण दिवस चांगला जातो. पण वास्तुशास्त्रानुसार सकाळी काही गोष्टी दिसणं अशुभ मानलं जातं. सकाळ सकाळी या गोष्टी दिसल्या तर याचे परिणाम संपूर्ण दिवसावर होतो आणि संपूर्ण दिवस खराब जातो असं म्हणतात. तर या वस्तू नेमक्या कोणत्या आहेत ते जाणून घेऊया. सकाळी बंद घड्याळ दिसणे. सकाळी उठताच कधीही बंद घड्याळाकडे पाहू नये. बंद घड्याळ पाहिल्याने संपूर्ण दिवस खराब जातो. वास्तुशास्त्रानुसार घरात बंद घड्याळ कधीच ठेवू नये. बंद घड्याळ ठेवणे हे एक प्रकारे अशुभतेचे लक्षण मानले जाते. सकाळी उठताच आरसा पाहू नका. आपल्यापैकी अनेकांना सकाळी उठताच आरसा बघायची सवय आहे, पण वास्तुशास्त्रानुसार सकाळी उठताच कधीही आरसा पाहू नये. हे अशुभतेचे लक्षण मानले जाते. सकाळी उठताच आरसा पाहिल्याने त्याचे संपूर्ण दिवसावर परिणाम होतो. तसेच झोपेतनं उठलेला चेहरा आरशात पाहिल्याने दिवसभर आळस येतो. मात्र तेच तुम्ही फ्रेश होऊन आरसा पाहिला तर पूर्ण दिवस प्रसन्न आणि उत्साही जातो. खरकटी भांडी पाहू नका. अनेकांना रात्री भांडी धुवून झोपायची सवय नसते, पण वास्तुशास्त्रानुसार हे अशुभ मानलं जातं. वास्तुशास्त्रात सांगितलेल्या नियमानुसार सकाळी उठताच खरकटी भांडी पाहू नये. त्यामुळे आर्थिक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. यासाठी रात्री झोपायच्या आधीच भांडी धुवून घ्यावीत, त्यामुळे घरात भरभराटीही येते. वास्तुशास्त्रात घर, वास्तू, संपत्ती, नोकरी, व्यवसायात या संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टी सांगण्यात आलेल्या आहेत. या गोष्टीचे पालन केले तर याचे शुभ परिणाम मिळतात, अन्यथा वास्तुदोष लागण्याची शक्यता असते. त्यामुळे याकडे कधीच दुर्लक्ष करू नये. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.